ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर आणि तालुका एक परिवार असून शहरामधील शिवाजीनगर परिसरामधील वाडीमधील नागरिकांनी अत्यंत मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं एकत्रित रॅली काढत मतदानाचा हक्क बजावलाय. लोकशाहीमध्ये मतदान करणं प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. लोकशाहीचा हा उत्सव संगमनेरमध्ये मोठ्या आनंदानं साजरा होतोय. यामध्ये शहरामधील सर्व नागरिक सहभागी झाले आहेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर हे सुसंस्कृत आणि वैभवशाली म्हणून ओळखलं जात आहे. यामध्ये एक परिवार म्हणून सर्वजण राहत आहेत. शिवाजीनगर वाडीमधील सुमारे 200 महिला आणि नागरिकांनी एकत्र येऊन आनंदानं रॅली काढत घोषणा देत हा लोकशाहीचा उत्सव साजरा केला. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे यांच्यासह विविध पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सतीश आहेर म्हणालेत की लोकशाही हा देशाचा आत्मा आहे आणि लोकशाहीमध्ये मतदान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आनंदानं सर्वजण एकत्र मतदानासाठी जात आहेत, ही राज्यासाठी दिशादर्शक बाब आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर शुभम शिंदे यांनी म्हटलंय की लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरच्या विकासासाठी तरुणाई एकवटली आहे. हा आनंदाचा क्षण आहे. सर्वजण एकत्र आले आणि मतदान करतायत, हे लोकशाहीमधील अत्यंत महत्त्वाचं चित्र आहे. यावेळी लोकशाही जिंदाबाद म्हणून नागरिक आणि महिलांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी लोकशाही जिंदाबाद म्हणून नागरिक आणि महिलांनी परिसर दुमदुमून सोडला.
आज नगरपालिकेची सांगता आपली निवडणूक आहे. शिवाजीनगर आपले भटके समाजातील इथं वस्ती आहे, वैदू समाजाची. प्रत्येक वेळेस हा समाज कष्टकरी वर्गातला आहे, हातावर पोट भरणार आहे. हा समाज प्रत्येक वेळेस आपला हा सण म्हणून साजरा करत असतो निवडणुकीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भटके समाज असेल, OBC असेल, वंचित घटकाला हा आपल्याला एक जसं आपल्याला पंतप्रधानाला एकच मताचा अधिकार असतं, तसं या वंचित घटक असेल, भटके विमुक्त असेल, या सर्वांना पण एकच अधिकार आहे. मी सर्व महाराष्ट्रातील भटके विमुक्त समाज असेल, OBC समाज असेल, वंचित घटक असेल, हे सर्वांना मी विनंती, कळकळीची विनंती करतो, या बाहेर या, सर्वांनी एकजुटीनं आपलं मतदान दाखवा. कारण की आज आपल्या देशामध्ये एक या लोकांचं अस्तित्व आपल्याला दाखवायचं असेल, या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला अस्तित्व दाखवायचं आहे. आज सर्व लोकांनी एकनिष्ठेने आज सर्वजण इथं पाहत असाल तुम्ही, हे सर्व आपले वंचित घटकातील भटक्या समाजातील युवक असतील, युवती असतील, आपले ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी एक विचारधारेने आज सर्वांनी एक रॅली प्रत्येक वर्षी ही विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, सर्वांनी एक दिलाने एक संघाने रॅली काढून आज मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जात आहेत.
आम्ही मतदान म्हणजे हे एक सणासारखा साजरा करत असतो की ही लोकशाही आहे. त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने मतदानाचा अधिकार गोरगरीब जनतेला दिला आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्व कष्टकरी कुटुंबातले लोक आहोत. आम्ही एक सणासारखं रॅलीने मतदान नेऊन मतदान बजवत असतो.
ताई, आज आपण मतदानाचा हक्क बजावण्यासाठी शिवाजीनगर या ठिकाणी सर्व वस्ती जात आहे, का म्हणणार आहात आपण?
आम्ही हा मतदान हा सण आम्ही सणासारखं साजरा करतो आणि आमचं सगळं पूर्ण वैदवाडी समाज आम्ही त्याच मतदानासाठी चाललेलो आहेत आणि आम्ही रॅली घेऊन चाललो आहे सगळेजण वैदवाडीतर्फे. आणि प्रत्येक वर्षी आम्ही मतदान करण्यासाठी जातो शिवाजीनगर वैदवाडी.
शाविश शेख, C 24 तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.